संभाजी महाराजांना अग्नी देणाऱ्यांसोबत औरंगजेबाने काय केले? संभाजी महाराजांना अग्नी देणाऱ्यांसोबत औरंग्याने काय केले? छत्रपती संभाजी महाराज यांचे नदीकाठी फेकलेले अवशेष जमा करण्यापासून ते त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी आपली जमीन देणाऱ्या गोविंदा यांना जेव्हा औरंग्याने पकडले तेव्हा त्याच्या मनात गोविंद्याबद्दल भयंकर राग होता. संभाजीराजेंबद्दल लोकांमध्ये भयंकर निष्ठा पाहून औरंग्याला डिवचत होती डिवचत होती. त्यांनी दिलेला हुकूम धुळीत मिळाला होता. त्यात दवंडीही उपयोगी आली नव्हती. त्याने औरंग्याला स्वतःची मान खाली गेल्यासारखी वाटत होती. आतल्या आत तो घुमसत होता. त्याच्या एवढ्या मोठ्या साम्राज्य आणि सैन्याचा हशा झाला होता. चिडलेल्या औरंग्याने गोविंद्यासह गावातील पाटील आणि इतर लोकांना अटक केली. और बोल डाला, डाल दो इन्हें काल कोठडी के अंधेरे में और इसे ऐसे तड़पाना कि यह मृत्यु के लिए तरस जाए और पानी मेरे आदेश के बिना पानी तक न देना. इकडे गोविंदाच्या मनात संभाजी महाराज यांच्याबद्दल विचार चालू होता. ते या कालकोठडीत कसे राहिले असतील याच विचार त्याच्या मनात चालू होता. असेच काही दिवस गेल्यानंतर औरंग्याला वाटलं आपण गोविंदाला भेटून विचारावं या कटात आणखी कोण सामील होतं. कारण एकट्याने निभावण्यासारखे हे कार्य नव्हते. या कटामध्ये सारं गाव समावेश असावा. स्वतःच्या विचारांमध्ये औरंग्या कालकोठडीत आला आणि तो गोविंद्याला न्याहारू लागला आणि त्याला विचारू लागला की मला सांग तुझ्या या कटामध्ये कोण कोण शामील होते. परंतु गोविंदा काही बोलायला तयार नव्हता. तसा औरंग्या म्हणाला, जर तू मला पुरेपूर माहिती दिली तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करेल आणि तुला सोडूनही देईल. गोविंद्याने त्या अंधाऱ्या खोलीत औरंग्याकडे पाहिले आणि गप्प. औरंग्या ओरडत म्हणाला, बता दे हरामजादे, नहीं तो तेरी खाल उखाड के रख दूंगा. तरीही गोविंदा काही बोलायला तयार नाही हे लक्षात आल्यावर गोविंदाला चाबकाचे फटके मारण्याचा आदेश देण्यात आले. बेड्या टाकल्या होत्या त्याला एका खांबाला बांधण्यात आले व चाबकाचे एकामागे एक फटके देण्यात आले. त्याला तो एक एक फटका जीवघेणा वाटत होता. अंगाचे अंगारे होत होते. तो निधड्या छातीने छातीचा वीर हे सर्व आपल्या धन्याच्या लेकरांसाठी सहन करत होता. औरंग्या सतत त्याला म्हणाला, बोल साले बोल, कौन कौन वहाँ था? पर इसका त्रास होने पर गोविंदा काही बोलायला तयार नव्हता. हे पाहून औरंग्या अजून चवताळला आणि गोविंदाजवळ येत त्याच्या गालावर चापट मारू लागला. गोविंदा अन्न व पाणी न देता त्याला कालकोठडीत टाकावे असे आदेश देऊन तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी औरंग्या पुन्हा आला आणि गोविंदा याला विचारू लागला. गोविंदा म्हणाला, तू मला मारू शकत नाही. तू मला जर मारले तर हे रहस्य असेच राहील. तू तडपून मरशील पण तुला हे कधीच कळणार नाही. तो हसला हसला त्याचे अजूनही औरंग्याला डिवचले. तसा औरंग्या तिथून निघून गेला. औरंग्याने गावात पुन्हा एकदा दवंडी दिली की जो कोणी संभाजी महाराज यांच्या अंत्यसंस्कारात सामील असेल त्याने स्वतः येऊन कबूल करावे. बादशहा त्यांना मोठ्या मनाने माफ करेल. परंतु सर्वांना औरंग्याचा स्वभाव माहीत होता. सर्व गाव त्याच्या विरुद्ध एकजुटीने उभे होते. कोणीही कोणाचे नाव घेण्यास तयार नव्हते. औरंगजेबाच्या हैराण देखील काही माहिती मिळत नव्हती. नेहमी चौकशी करून शिपाई देखील वैतागले होते. लोक गाव सोडून निघून गेले तर काही लोक आपापली कामे रोजसारखी करू लागले. गोविंदा अजूनही कालकोठडीत बंद होता. औरंग्याचे सैनिक येऊन त्याला धमकी देत असे. कधी बेदम मारहाण करत असे, तलवारीने वार करत असे तर कधी बोटे छाटण्याची धमकी देत असे. परंतु गोविंदा कधीही कोणाला भीक देत नव्हता. स्वतः संभाजी राजांच्या प्रेताला अग्नी द्यायचं भाग्य त्याला मिळालं ह्यातच तो खूप खुश होता. एवढ्या मोठ्या महाराजांना अग्नी देण्याचा मान मिळाला म्हणजे त्याचं नशीब चांगलं, असं तो मानत होता. गोविंदाला अजूनही सर्व काही आठवत होतं. औरंग्याच्या सैन्याची पर्वा न करता त्याने महाराजांचे तुकडे गोळा केले होते व तसेच त्याने एकत्र शिवून त्याचा दाहसंस्कारही उरकला होता. हे सर्व दुसऱ्या दिवशी रायगडावर जाऊन येसूबाईंना सांगितले होते. हे औरंग्याच्या हेरांकडून माहिती पडल्यावर त्याने गोविंदाला अटक केली. आज गोविंदा कालकोठडीत अखेरची घटका मोजत होता. अगदी समाधानाने. त्याला आपल्या कृत्याचा पश्चात्ताप नाही तर उलट त्याला पराक्रम वाटत होता. पुढे फितुरीमुळे हळूहळू संभाजीराजांच्या अंत्यसंस्कारात असणारे अनेक लोक पकडले गेले व त्यांना कालकोठडीची शिक्षा सुनावली तर काहींना मृत्युदंड दिला. फितुरीमुळे आपल्या महाराष्ट्राची दशा अशी आहे, नाहीतर आपला इतिहास काहीतरी वेगळा असता.